नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी बालभारतीचा विसावा धडा माझं शाळेचं नक्की झालं, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, लेखिका कुठे राहत होती? उत्तर आहे, लेखिका कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहाजवळ रस्त्याला लागून असलेल्या झोप झोपडपट्टीत राहत होती. दोन आहे, आ झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर आहे, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. ई आहे, लेखिकेचे आईबाबा कुठे जायची तयारी करत होते? उत्तर आहे, लेखिकेचे आईबाबा बोरगावला असलेल्या पाल पालांवर जायची तयारी करत होते. ई आहे, दादा इमीला आईबाबांबरोबर पाठवायला का तयार नव्हता? उत्तर आहे, दादाला इमीला शाळेत घालायचे होते म्हणून तो तिला आईबाबांबरोबर पाठवायला तयार नव्हता. उ आहे, वहिनीने लताक्काकडे पैसे का मागितले? उत्तर आहे, इमीच्या शाळेत भरावा भरायचा सव्वा रुपया वहिनीकडे नव्हता म्हणून वहिनीने लताक्काकडे पैसे मागितले. प्रश्न दोन आहे, कोण कोणास म्हणाले ते लिहा. अ आहे, किती दिस हिथं बसून खायचं? उत्तर आहे, आई अशोक दादाला म्हणाली. दोन आहे, आ चांगली शिकलं तर कुठंतरी नोकरी करील. उत्तर आहे, अशोकदादा बाबांना म्हणाला. ई आहे, पोरांना जेवायला घालून शाळेत पाठव. उत्तर आहे, अशोकदादा त्याची पत्नी सुमाला म्हणाला. ई आहे, मुलीचं पूर्ण नाव काय? उत्तर आहे, शाळेतल्या बाई सुमा वहिनीला म्हणाल्या. उ आहे, तुमच्याजवळ सव्वा रुपया आहे का? सुमा वहिनी लता अक्काला म्हणाली. प्रश्न तीन आहे, खालील शब्दांमध्ये लपलेले शब्द शोधा. उदाहरणार्थ झोपायला, झोपा, पाय, पाला आणि झोला. तर पुढील आहे आजकाल म्हणजे आज, काल, जल, काज आणि काल. दोन आहे घालताना, घाल, लता, ताल, ताना, नाल. तीन आहे माझ्याजवळ, माझ्या, माझ, माव, माळ, जमा, जव, जवळ, मावळ आणि वळ. चार आठवण, आठ, वन, आठव, आव आणि आण. प्रश्न चार आहे, फुटकी तुटकी यासारखे पाठात आलेले जोडशब्द लिहा. उत्तर आहे एक बारीक सारीक, दोन आहे डोक्स बिक्स, तीन आहे आजकाल, चार माय लेकर. प्रश्न पाच आहे, धाडकन यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर आहे एक काडकन, दोन खाडकन, तीन ताडकन, चार खाडकन थाडकन आणि पाच फाडकन.
पुढील आहे खेळ खेळूया. काय खेळूया? भाजी विकणाऱ्या सुमा मावशीविषयीचा खालील परिच्छेद वाचा. यातील रंगीत शब्द स्वतःची जागा चुकलेत. ते विशेष माहिती देणारे शब्द योग्य ठिकाणी घालून उतारा पुन्हा लिहा. तर हे रंगीत शब्द चुकले आहे, आपण याला वापरून एक नवीन उतारा तयार करणार आहोत. ठीक आहे, जसं की डोक्यावर भाजीची पाटी घेऊन टळटळीत उन्हातून चालून सुमा मावशी वैतागली होती. पाटीची हिरवीगार मेथी उन्हाने कुमजून पिवळी पडू लागली होती. सकाळी निघतानाची रसरशीत वांगी उन्हाच्या तडाख्यानं सुकलेली दिसू लागली होती. म्हणजे आपले टळटळीत, हिरवीगार, रसरशीत, सहा, दोन, गर्द हे उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे हे करून पहा. तर तुम्हाला हे स्वतःहून करून बघायचं आहे. ठीक आहे, हे एकदा वाचून घ्या. त्यानंतर पुढील बघूया आपण. पुढे आहे वाचून समजून घेऊया. म्हणजे काय, सूचना फलक कसा असतो तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा पण एकदा सूचना फलक बघून घ्या, ही जाहिरात आहे. ठीक आहे, तर याच्यावर संदर्भात आपल्याला काही प्रश्न विचारला आहे, त्या प्रश्नाचे आपल्याला उत्तर द्यायचे आहे. हा आहे खालील जाहिरात काळजीपूर्वक वाचा व संबंधित प्रश्न उत्तर द्या. आपल्याला ही पण जाहिरात काय करायची, वाचून घ्यायची आहे. आपल्याला दिलेली आहे, याच्यावरती आपल्याला काय क्वेश्चन विचारले आहे. ठीक आहे, तर अ काय आहे प्रश्न, पेरूची विक्री कुठे होणार आहे? उत्तर आहे पेरूची विक्री निमगाव बस स्टँडच्या शेजारी होणार आहे. पुढील आहे आ, गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रसिद्ध म्हणजे काय? उत्तर आहे गल्लीपासून म्हणजे एखाद्या छोट्या खेड्यापासून व दिल्लीपर्यंत म्हणजे मोठ्या शहरापर्यंत सर्व ठिकाणी प्रसिद्ध आहे. पुढील आहे ई, दहा जानेवारीपासून संक्रांतीपर्यंत म्हणजेच जास्तीत जास्त किती दिवस पेरू अल्प दरात मिळतील? उत्तर आहे संक्रांत चौदा जानेवारीला असते, म्हणजे जास्तीत जास्त पाच दिवस पेरू अल्प दरात मिळतील. ई आहे अशा पद्धतीने पेरू गेल्या वर्षी विकले होते का, ते तुम्हाला कशावरून कळते? उत्तर आहे अशा पद्धतीने पेरू गेल्या वर्षी विकले गेले नव्हते, हे या वर्षी पहिल्यांदाच थेट तुमच्या भेटीला या वाक्यावरून कळते. पुढे आहे उ, वत्सलाबाईंच्या मळ्यातले पेरू संपणार म्हणून चित्रातले पोपट उदास होत असतील का? पोपट खरोखरच पेरू खातात का शोधण्याचा प्रयत्न करा. उत्तर आहे होय, वत्सलाबाईंच्या मळ्यातले गोड पेरू संपणार म्हणून चित्रातले पोपट उदास होत असतील. पोपट खरोखरच पेरू खूप आवडीने खातात. पुढे आहे प्रश्न उ, पेरूचा बाजारभाव तीस रुपये प्रति किलो होता. सुमाच्या आईने संक्रांतीच्या आदल्या दिवशी पंचेचाळीस रुपयांचे पेरू आणले. तिला किती किलो पेरू मिळाले असतील? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.
उत्तर आहे, संक्रांतीपर्यंत निम्म्या दरात पेरू मिळणार असे जाहिरातीत लिहिले होते. पेरूचा बाजारभाव तीस रुपये प्रति किलो आहे, म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी तो पंधरा रुपये प्रति किलो असणार. सुमाच्या आईने पंचेचाळीस रुपयांचे पेरू आणले होते, म्हणजे तिला पंचेचाळीस भागिले पंधरा is equal to तीन किलो पेरू मिळाले. हे आहे, बाजारापेक्षा निम्म्या भावात पेरू विकण्याचे कारण काय असेल? चर्चा करून उत्तर लिहा. उत्तर आहे, पेरू खरंच खूप गोड असतील. पाच दिवस पेरू कमी किमतीमध्ये विकून पेरूची जाहिरात करायची, म्हणजे लोकांना पेरूची चव समजेल व त्यानंतर हेच पेरू लोक बाजारभावात खरेदी करतील. बाजारापेक्षा निम्म्या भावात पेरू विकण्याचे कारण हेच असेल. पुढे आहे ए, गाताची वाडी तालुका बार्शी येथील शेतकरी श्री उस्मान मुलानी यांच्या स्वतःच्या शेतातली दगडी आणि मालदांडी ज्वारी बाजारापे बाजारभावापेक्षा कमी किमतीत विकणार आहेत. त्यांच्यासाठी सोबतच्या नमुन्याप्रमाणे जाहिरात तयार करा. तर नमुना काय दिला आहे? पांढरी टपोरी मालदांडी ज्वारी, मालदांडी ज्वारीची बा बारसदार स्वारी. प्रसिद्ध शेतकरी श्री उस्मान मुलानी, गाताची वाडी बार्शी यांच्या स्वतःच्या शेतातली दगडी आणि मालदांडी ज्वारी. विक्री पंधरा डिसेंबरपासून बसस्थानकाजवळ दुकान नंबर पाच मध्ये बाजारभावापेक्षा कमी दरात मिळणार. ही सवलत वीस डिसेंबरपर्यंत फक्त. आजच या ज्वारी घ्या. पुढे आहे विजेबाबत दिलेले निवेदन या वाचा व प्रश्नाचे उत्तर लिहा. त्यातले अ आहे, वीज बंद निवेदन कोणी दिलेले आहे? तर कोणी दिलेले आहे? वीज बंद निवेदन कार्यकारी अभियंता हसेनगर विभाग यांनी लिहि दिलेले आहे. पुढे आहे आ, वीज बंद निवेदन कशासाठी देण्यात आलेले आहे? उत्तर आहे, महावितरण कंपनीच्या हसेनगर विभागात महत्त्वाचे दुरुस्तीचे काम निघाल्यामुळे वीज पुरवठा काही काळ बंद राहील, म्हणून वीज बंद निवेदन देण्यात आलेले आहे. ई आहे, कोणत्या दिवशी वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे? उत्तर आहे, गुरुवार दिनांक अठ्ठावीस दोन एकोणावीस रोजी वीज पुरवठा बंद करण्यात येणार आहे. ई आहे, कोणत्या भागातील वीज पुरवठा बंद ठेवला जाणार आहे? उत्तर आहे, हसेननगर परिसरात वीज पुरवठा बंद ठेव ठेवला जाणार आहे. व आहे, तुमच्या परिसरात एखाद्या दिवशी वीज पुरवठा बंद राहणार आहे हे तुम्हाला कशावरून कळते? उत्तर, आम्हाला महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून एम एस ई बी मोबाईलवर मेसेज येतो.
पुढे आहे प्रश्न उ, कोणकोणत्या कारणांसाठी वीज पुरवठा बंद केला जातो? चर्चा करा व लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, वीज लाईन दुरुस्तीसाठी वीज पुरवठा बंद केला जातो. तसेच विजेची बचत करण्यासाठी लोड शेडिंग इत्यादी कारणांनी वीज पुरवठा बंद केला जातो. ए आहे, तुमच्या घरात विजेवर चालणारी कोणकोणती उपकरणे आहेत? उत्तर, विजेचे दिवे, पंखे, T V, fridge, washing machine, mixer इत्यादी. ए आहे, तुमच्या घरामध्ये वीज वाचवण्यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर आहे, आवश्यक असेल तेव्हाच लाईट व पंखे सुरू करू. वॉशिंग मशीनचा वापर जास्त धुणे असल्यासच करू. ओ आहे, तुमच्या घरी दरमहा विजेचे बिल किती येते? ते कमी येण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न करा? उत्तर आहे, आमच्या घरी विजेचे बिल दरमहा एक ते दीड हजार रुपये येते. ते आणखी कमी येण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त विजेची बचत करू. बाहेर जाताना लाईट व पंखे बंद करू. जास्त तापमान असल्यासच कूलरचा वापर करू. पुढील प्रश्न आहे, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रदर्शन या विषयावर आठ ते दहा वाक्य लिहा. कोणत्या महिन्यात किती दिवस स्थळ कोणाबरोबर पाहिले, पाहण्याचा उद्देश काय होता, पाहिलेल्या वस्तू कोणकोणत्या होत्या, आवडलेल्या गोष्टी कोणत्या होत्या, संपूर्ण प्रदर्शनाविषयीचे मत तुम्हाला मांडायचे आहे. तर हे तुम्ही स्वतः विद्यार्थ्यांनी करायचे आहे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.